पुणे शहरात स्वाईन फ्लूने एकोणतीस एप्रिलला आणखी एका रुग्णाचा मृत्यू झाला आहे. पुणे शहरात एक जानेवारी ते एकोणतीस एप्रिलपर्यंत स्वाईन फ्लूने मृतांचा आकडा त्रेचाळीस वर पोहोचला आहे. यामध्ये चौदा रुग्ण हे पुण्यातील आणि एकोणतीस रुग्ण हे पुण्याबाहेरील आहेत. तर आणखी एकवीस रुग्णांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर शहरातील वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आरोग्य खात्यातर्फे देण्यात आली. मृत्युमुखी पडलेल्या पन्नास वर्षीय महिलेस स्वाईन फ्लूची लागण झाल्याचा अहवाल अठ्ठावीस एप्रिलला आला होता. त्यानंतर स्वाईन फ्लूचे उपचार सुरू असतानाच अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता या रुग्णाचा मृत्यू झाल्याचे आरोग्य विभागाकडून सांगण्यात आले. दरम्यान शनिवारी एकोणतीस एप्रिलला दिवसभरात शहरातील वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये एक हजार सहाशे त्रेचाळीस रुग्णांची तपासणी करण्यात आली असून एकोणसाठ रुग्णांवर टॅमीफ्लूचे उपचार सुरू करण्यात आले आहेत, अशी माहिती महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत कळवण्यात आली आहे.